सगळ्या आजारांवरचं औषध एकच आहे महाराष्ट्रात, डॉक्टर एकनाथ शिंदे. दरवर्षी आषाढी वारीला चंद्रभागेवर जर गेलं ना, नाक दाबून घ्यावे लागतात, इतका संडासचा वास येतो. सगळी चंद्रभागेचं सगळं ते वाळवंट खराब करून टाकलेलं असतं. यंदा चंद्रभागेवर वास आला नाही आला हो? का माहितीये का? महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब एकादशीच्या दिवशी पूजा करायला नाही गेला तिथं, 2 दिवस आधी प्रशासनाच्या चौकशा करायला गेला. व्हिडिओ व्हायरल झाले. कलेक्टर, मी हार्ड ऍक्शन घेईल, कलेक्टर, मी कोणाला सुट्टी देणार नाही. त्याचा परिणाम काय आला? जे संडासातले पैसे खायचे होते ते सगळे संडासची व्यवस्था करायला वापरले गेले ना.